जागा जागा शेवडा होता तेव्हा होता ते वाडा घेतला होता मी तीन हजाराला घेतलेला मामाना मानले मी वावर किती एकर होत तुला वावर होता एका एकर पाच पाच एकर असत ना कोणाला जावायला पाच पाच एकर आजोबाला किती होतं आजोबाला किती होतं होत आजोबाला आता त्याला पंधरा एकर होत नाही पंधरा एकर होत आजात किती होत माझ्या सव्वा सव्वा एकर सव्वाशे जमीन होती कोणाला आजे बाबाला आणि चौघाचे आता हे चार वाटे येत मग वा त्रिंबक मंडळाला किती जमा जागा होती त्रिंबक मंडळाला जागा किती होती जागा मग ही घेतली होती ना वावर किती वाड्यामध्ये मागण्या वाड्यात मी जागा होती हा याय ना दाबली हा आपल्या तिथे हिसा दाबला हा मग मी ना तुंड्याची जागा घेतली ती ना तीनशे रुपयाला त्यानं वड्र्याला दिली ती आना वाढ्याला तर आण वाड्रिया मग मला ऐकली मग मी घेतली हा आणि माझ्या शेजारी आण मावशीने घेतली येते कोणा वावराचं काय वावराचं वावरात काय वावराचं का वावराच मग आता ते चार विषय काढ ना त्याचे किती जमीन होती सवा एक सवा हज होती ती सवा <laughs> किशन मामाला किती घेतली किशन मग त्याचे चार वाटे केले ते पाच पाच एक हा तो दिले वाटे करून ते ना मामाना ते काही ना घेतली का काय का, का। वाटे करून ते ना घेतली दिले वाटे करून ते ना मोठा मामा मेला ना त्या मना ना आपले आपले वाटे केले पाय तुला विचारलंच नाही मला विचारलंच नाही मला काय केलं काका घेऊन येते काका आणटी ते भांडण लाईन म्हणून आज केलं तर त्याही ना पण लावलं भांडण तेच चोरीन ते बैला किती एकर देतो हा मला मला आता बैला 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 मैना बैल किती दिलं मैना बैल हजारामध्ये एक एकर देत माय खरं बोलायचं एक एक तिला दिल तर आज या ना काय केलं तुझ्या जागा ऐकली हे ऐकली आणि इथं कुणी केली आज याला झाल्यावर आणि याय ना मग काढ तो आम्ही सांगून सांगून यायला काढून द्यायला हा बैला त्या पाटील होता ना तेव्हा काय म्हणी ना का तिचे पैसे मागू लागली ते तर ते म्हणले म्हणले तुम्ही काही पैसे तिला देऊ नका तिथे तुम्ही काय तिचे पाच पैसे लागणार लावले नाही आणि ना तिनं तुमचं घरदार इकून तुमची कोण तयार केली तिथे तिला एक, एक एक वावर नावाचं करून द्या मग तिच्या पैशाच तिला वावर दिला हा एक, एक वाटते एक एकर हजार प्यायचे ना तर हजारामध्येच एक एकर तिथे वाचं ना और करून द्या हा त्या पिर्यादी मास्तरांना पप्पाच्या नावाच पैसे तर आमचेच लागले होते ना हा पैसे लागले त्याय ना तर ते म्हणले त्याचं त्याला ते एक वावर द्या त्याचं भांडण मिटून टाका त्याचं आपलं काय नाही राहत नाही राहत आता आता भांडण टाकलं हा आता काय करायचं कोणालाच नाही द्यायचं ना कोणालाच नाही द्यायचं का हा तुला पाहिजे काय करायचं आता पैसे किती मिळते आता आता ते व्हावं तुला पाहिजे ना परत बरं मग आता केस टाकू आपण त्याची केस टाका बर मी टाकतो ज्यांना मोमावर घेतलं आणि त्यांना त्यांना ऐकलं त्याच्यावर केस टाकायचा लहान्या मामा ऐकले पाच लाखाला ते म्हटले पैसे दे नाही तर एक एकर जमीन घेऊन दे मला हा याला काय गोरे का हु? पैसे दे मय पाच लाख मै नाही तर जमीन भाऊ मामाचा बाप होता त्याही ना दी। दोन एकर वावर गेलं होतं दोन एकर वावर दिलं होतं तर ते दोन एकर वावर मी जाण्या मामाना विकलं आणि ते एक एकर असं तीन एकर वावर मामाला दीड लाखाला ते वावर दिलं तुम्ही म्हणते दीड लाखाला दिलं तर दोन लाख दे आणि ते वावर मागायची मी काय घरी मी असे म्हणते मामा रावसाहेबाची राग आहे ती हे वावर कासाबाईच्या नावाच समजा पाटलाच्या बायकुच तिच्या नावाच माया नावर करून दोन लाख रुपये दे तीन लाख तर राहत हच लाख घेतलं ना तर ते तिला दोन लाख देखाला मग देड़ा देड़ा मामाला तुला खानावर देत नाही तर तुला वावर देते दीड लाखाला काही देत नाही तुला ते चढ घेतलं तू घेतले सरकार सरकारात जाती <laughs> काय आता ह्या वयात कोर्टात जाती तू जाते करताना जा तो या जागेवर काय करायची बाबा मग आता तो या जागेवर मी जातो आणि करतो बरं